सो गाईज बघा, एवढ्या लगबगीने कुठे चाललात? लग्नाला? कोणाच्या?
ब्लॉग स्टार्ट करा पहिल्यांदा.
केलंय.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉग मध्ये. जरा घाईघाईमध्ये आहे, कारण की कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल, आपली मम्मी आले. सो ती लग्नासाठी आले मावशीच्या मुलाच्या. सो तिला घेऊन चाललोय मी आता चिंचवडला लग्नासाठी. सो जरा घाई गडबड आहे, ऑफिसचं काम पण थोडं अर्धा आवरलंय, सुट्टी नाही मला. सो पटकन जाऊन पटकन जाऊन परत रिटर्न तिला घेऊन यायचं आहे. अरे चेन नाही लावली, सॉरी. ती थोडीशी हवा पास झाली पाहिजे. पॅन्ट जरा जास्त टाईट झाले, पोट वाढले, जिमला एकच आठवडा झालाय ना, सो.
आणि जेवायला जाणार आहात तर जरा बेल्टचं थोडंसं लूज करूनच जा.
मी जेवणारच नाही, मी डाएटवर आहे. लग्नातलं जेवण मी जेवणार नाही.
बघूयात ना.
खाल्लं तरी डाळ भात खाईन थोडंसं, आणि पनीर असेल तर पनीर, कारण की पनीरमध्ये थोडंसं प्रोटीन असतं, you know.
हो. हो.
खायला किती दिवसानंतर पागल, एक वर्षानंतर इन करतोय.
झालं का ते? सगळे वाट बघतात खाली.
ऑफिसला करायचो, आता कुठं करतोय? घरी असल्यापासून ते जमाना झालंय मला.
पण झालंय का तुमचं ते? 4 तास झाले खाली वाट बघतायत.
तुला बघायला आलो होतो.
तो नवरदेव झाला असेल कधीच रेडी, तरी तुमचा अजून होतोय.
असू दे ना. हम हम है बेटा, हम हम है. आसपूस दाखव, बघू दे काय आहे. मुसली कुठे आहे? मुसली खाल्लीस की काय फक्त?
नाही ना.
काय स्माइलच करते ना. चांगलं वाटतंय काय का बदलू? हा, मोठी जीन्स घालू का डगली अशी वाली?
<laughs> नको, हे चांगलं वाटतं.
हे चांगलं वाटतंय ना? तसं हिरोच आहे.
अरे फोन येतोय, चला लवकर.
यांचा काय, ते बाईची कॅब आली असेल, फोन उचल म्हणून आले खाली येते.
झालं तर चार चार वेळा का पावडर लावताय? जाऊ दे, पायातच घालायचे. बसून घाला.
बसून घाला, मम्मी खाली शिव्या घालेल.
तशी पण वाट बघून बघून ती गेलीच आहे.
नाही गेली.
श्रुती गेली.
दे चल, हे घेतलं.
मोबाईल घेतला.
मोबाईल द्या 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 द्या. किती वेळ लावलास मम्मी? एवढा उशीर लावतात? गजरे बिजरे घातलेस केसात. हे सुनबाईन काहीतरी मेवा दिलाय खायला तुला. पोच दे, पोच. नाही, असं दे असं. काय काय लाजते? पोच दे. नाही काढायचं फोटो तुला. व्हिडिओ दिसणारच तू उद्याच्या ब्लॉग मध्ये युट्यूबला. आता आता ऍक्टिंग बघ, ऍक्टिंग बघ. कसलं टेन्शन आले तुला?
ऍक्शन बघ पार्वती अक्काच्या.
म्हणजे हा आता लग्नात तो तुमच्या मामाचा मुलगा. अच्छा,
मग तुझी मम्मी दिसली तिथे तेव्हा आम्ही बघितलं तुम्हाला
म्हणजे तुम्ही आपले व्हिडिओ रोज बघता?
रोज रोज. मम्मीला पण दाखवतो आमच्या.
अच्छा.
अरे पप्पा आहेत ना तिथे, ते पप्पांचे फ्रेंड.
ए पप्पा, आता पण तुटकीच आणली पप्पानं. खुशी बघ, खुशी बघ तिच्या चेहऱ्यावर.
नकली आणले, नकली मजा नाही.
ऐश्वर्याची चप्पल. ओ
तुझी आहे का?
नाही आवडली तुला? नाही आवडली?
चांगली आहे का? आवडली का?
परत बदलून आणे सांग पप्पाला.
आवडली का तुला? नाही आवडली? हे जा रे बाबा, नवीन आण.
परत पाहिजे, परत नवीन पाहिजे सांग.
परत नवीन नवीन बाबूला बोल, हे बोल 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 बोल, हे बोल ना, बोल ना, नवीन आण, नवीन आण, बोल बोल, ही मला आवडली नाही, बोल.
नको?
आणि गे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळतो देसरी.
काहीतरीच खाणं मम्मी तुझं. एक आहे चार चार गुलाबजाम मावशी आहेस म्हणून. मावशी भरपूर भात घेतलाय. माझी मम्मी जेवलीच नाही. हा उपवास आहे तिचा आज. हा माझ्या मम्मीचा. हा कुठं मला दिला ना तो नारळ दे. चल ना, संपला ना आता. किती खातोयस? माणसं बघतेच सगळी तुझ्याकडे. जिथे फुकट तिथे आम्ही प्रकट. ए पोरी मला दे.
परी इकडे बघ जरा. परी, ए परी,
मावशीच्या कापात जास्त आहे.
फायनली आम्ही लग्नावरून आता निघतोय. बाबू आला होता मुंबईवरून आणि आम्ही आता निघतोय चरोलीला जायला. मम्मीने जेवण भरपूर जेवले. अरे गुलाबजाम किती मम्मीने खाल्ला? आणि चार <laughs> चार गुलाबजाम आणि आईस्क्रीमचे 3 डब्बे, 3 फ्लेवर, दोन दोन आईस्क्रीमचे डबे.
ए नाही, दोनच आहे, दोनच दोनच. तू काय पण ना. नाही बाबा, ए दोनच, एकच आईस्क्रीम.
स्ट्रॉबेरी,
आता खरी बोलले,
ए नाही नाही नाही
व्हॅनिला आणि पिस्ता.
तिन्ही फ्लेवर टेस्ट केले.
नाही, मी एकच घेतलं, पहिला घेतलं तेवढंच.
सो चलो let's go. A mummy उतरतेस का इथंच थांबतेस गाडीतच?
गोय.
अगं बाय आलं घर.
चला.
जेवण खाल्लेलं अंगावर आला. हा डोळे सुजले. सो गाईज आले आल्या पहिल्यांदा मी काम उरकलं आणि एक झोप काढली छोटीशी. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मॅडम इकडे बाहेर तर काहीतरी एक सीन बघतात असा सुंदरसा, आणि तो सीन तुम्हाला पण मी दाखवतो. एवढा सुंदर सीन आहे ना, बघू द्या जरा. हो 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 हो, सनसेट पॉइंट बघा, फक्त सनसेट बघा, कडक सुंदर.
नागतोडा असेल, नागतोडा. नागतोडा आहे.
केक कुठे?
नागतोडा आलेला आहे. नागतोडा कुठं आहे?
याचा चेहरा शूट करा, फिगर नको, फिगर अशी आहे.
कशी?
सगळं ताट उभं ना असा असं काय
असा राजा लय मोठा गेम केलेला आहे, लय मोठा गेम केला साहिलचा.
ए आज शॉर्ट पण खेळायचा. ए ऐकलंस काय?
तू साहिलचा गेम केलायस. सो गाईज आमचा बर्थडे बॉय आलेला आहे, ज्याला लवेरिया रोग नावाचा झालेला आहे. सो त्याचा आज आहे बर्थडे. सो आता सेलिब्रेशन होणार आहे खूप जोरात. केक आणायला विसरलोय, पण आम्ही भात कापून सेलिब्रेशन करणार आहे. तोंड नुसतं चालू, मचक मचक मचक. आज आहे संकल्प यादवांचा बर्थडे. हा माझ्या आत्याचा मुलगा नाही तर परत तुम्हाला क्वेश्चन पडेल की हा कोण. सो आता आमच्या बर्थडेचा सीझन चालू झालाय. सो काल पण एक साहिलचा बर्थडे होता परवा, त्यानंतर आता संकल्पचा आहे, त्याच्यानंतर त्याच्या आधी राजचा झाला. सो आता बर्थडे कंटिन्यू आहे.
उद्या
त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात परत भाईचा बर्थडे आहे, वाघाचा बर्थडे आहे.
उद्या उद्या ऋतिकचा,
त्याच्यानंतर
वाघिणीचा बर्थडे.
उद्या ऋतिकचा, उद्या ऋतिकचा.
वाघीण ही उद्या मांजरीचा बर्थडे नाही, हिचा नाही, हिचा पुढचा बर्थडे आहे मांजरीचा या. आणि त्याच्यानंतर हा तूच मांजर. आणि एका आमच्या दहावीचा जो झाला, दहावी पास आजच झालाय दहावी पास. सो त्याला किती पर्सेंटेज पडले? 74% पडलेत. आणि नवभारत हायस्कूल भरणीमध्ये तो सेकंड आलाय न्यू इंग्लिश मीडियममधून, स्कूलमधून. सो इंग्लिश मीडियमला होता तो. आणि त्याचा उद्या बर्थडे आहे.
चला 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 चला.
स्थापन करायची म्हणून.
बाबू, अरे हा आता बाबू नाही राहिला, त्याला लवेरिया झालाय. अध्यक्ष कुठले?
कमिटीचे अध्यक्ष आहेत.
लवेरिया कमिटीचे अध्यक्ष.
अध्यक्ष.
तुझं काय, तू काय वाकून मग तुझा बर्थडे आहे.
एवढा खातात काय?
केक छान आणलाय, कुणी आणला?
राजकदम.
हा राजगड चॉईस खतरनाक, शिकलास माझ्याकडून काहीतरी. खा खा.
ते आणणार बेरीच आणणार
बहिरीचा, बहिरीचा की बेरीचा?
अरे बटरफ्लाय पोरींचा होता. खायची नसती रे ती.
माहिती आहे.
वहिनी खातात.
तिकडे तो काका.
अरे नंतर मला पण खरं वाटलं.
मोये मोये पाहिजे होता, 2 दिवसात आहे.
चल. हे फ्रेश आहे.
काय
अरे बाकी नाही जाऊ.
चला बस.
तुझा तुला कामावर जायचं आहे.
थांब, खाऊ दे ना त्याला, त्याचा बर्थडे आहे.
मग मी नाही गाडीत घेऊन जाऊ.
जेवायचं नाही.
जेवायचं नाही.
बस झाला, बस झाला.
बड्डे वगैरे सेलिब्रेट करून आता आम्ही आलोय घरी. सो आता झोपायचा टायमिंग झालाय, कारण की आम्ही दुपारी जाम वैतागलोय. त्या लग्नाला जाम कंटाळा आला, कारण की लग्न होतं 1:45चं आणि आम्ही जाऊन बसलो होतो 10 वाजता. आम्हाला वाटलं 12:30चं लग्न आहे. सो चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, sweet dream, take care, bye.